श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. नवीन वर्षातील पहिलाच वार येत आहे गुरुवार. आणि गुरुवार म्हटले की स्वामी सेवेशिवाय आपला गुरुवारच काय, तसं तर आयुष्यच अपुरं आहे, अधुरं आहे जोपर्यंत आपण रोजची स्वामी सेवा करत नाही. बरेच जण नवीन आहेत स्वामी सेवेकरीमध्ये, जे अगदी प्रत्येक व्हिडिओखाली कमेंट करतात की ताई आम्हाला ना सेवा कशी करायची माहीत नाही किंवा आम्हाला जास्त वेळ नाही आहे तर आम्ही काय सेवा करू किंवा महाराज प्रसन्न कधी होतात, असे म्हणजे त्यांना पडणारे प्रश्न आहेत, ते स्वाभाविक आहेत. त्यात मी काहीच म्हणत नाही की असे प्रश्न प्रत्येकालाच पडतात की महाराज कधी प्रसन्न होणार, कुठली सेवा केली म्हणजे महाराज प्रसन्न होणार, पडतो की नाही. प्रत्येक नवीन जुन्या प्रत्येक भक्ताला हा प्रश्न पडतो. सगळ्यात आधी तुम्हाला मला एकच सांगायचं आहे की स्वामी सेवेमध्ये नवीन जुने असं काहीच नसतं. 10 वर्ष सेवा करा, 20 वर्ष सेवा करा, नाहीतर एक दिवस सेवा करा. महाराजांना ज्यांच्या आयुष्यात यायचं आहे आणि लख प्रकाश टाकायचा आहे त्यांच्यासाठी तुम्ही महाराजांचं नाव घ्या अगर घेऊ नका, तुमच्या आयुष्यात स्वामींचा म्हणजे महाराजांचा आशीर्वाद आणि महाराजांचं तुम्हाला सगळं काही मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे महाराजांची छायाच तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर कायम राहील. छोटे छोटे अनुभव तुम्हाला सांगायचे झाले तर महाराजांनी ना जेव्हा जेव्हा कोणीही माझा हात सोडू देत, महाराजांनी माझा हात घट्ट धरलेला आहे. आणि जेव्हा कधी मला एकटं वाटतं, मी रडते सुद्धा, तेव्हा सुद्धा प्रत्यक्ष महाराजांनी नाही पण कोणी ना कोणी माझे डोळे पुसलेले आहेत. ह्याचाच अर्थ महाराज ना आपल्या आयुष्यामध्ये देवदूतासारखी माणसं सोडतात की ही व्यक्ती या वेळेत तुझ्या आयुष्यात येणार म्हणजे येणार, किंवा ही व्यक्ती तुमच्या आयुष्यातून एव्हा या वेळेस जाणार म्हणजे जाणार. तुम्ही जेव्हा म्हणाल ना की ही व्यक्ती मला नकोय किंवा ही व्यक्ती मला हवी आहे, तर त्याचं काहीच नाहीये. ते सगळं महाराजांनी ठरवलेलं आहे. आणि महाराजांनी ठरवलेल्या योजनेचा जेव्हा तुम्ही स्वीकार कराल, आता हे फक्त व्यक्तींबद्दल मी सांगितलं तसं नाही, जर तुमची आर्थिक परिस्थिती खूप बेताची असेल तर तुम्हाला सुद्धा महाराज तारून नेणार म्हणजे नेणार. असा एकही स्वामी भक्त नाहीये ज्याच्या अडचणींवर इलाज मिळालेला नाहीये. आता काही असतात बघा लोक जे खोचक असतात, ते विचारतात की तुमचे स्वामी महाराज आहेत तर कोरोना काळच आला नसता, तर कुणी मेलच नसतं, तर असं नाही म्हणजे कुणाचा अंत झालाच नसता, असे बोलणारे पण लोक आहेत.
पण लक्षात ठेवा, ज्याचा जन्म झालेला आहे त्याचा मृत्यू अटळ आहे. पण जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचं आपण म्हणतो आयुष्य खूप छोटं आहे, पण आयुष्य एक सर्वसामान्य व्यक्ती जी आजारी नसेल, ज्याचा काही ऍक्सिडेंट वगैरे होत नाही, ती प्रत्येक व्यक्ती सर्वसाधारण 50, 60, 70 वर्ष जगते. त्या 100 व्यक्तींमधल्या 10 व्यक्तींचं लवकर किंवा काही आजाराने निधन होतं. म्हणजे 50-60 वर्ष हा कालावधी लहान नाहीये, म्हणजे खूप मोठा कालावधी आहे. आणि या प्रत्येक कालावधीमध्ये महाराजांची आपल्यावर कृपा असते हे फक्त ओळखायला शिका. प्रत्येक वेळेस खूप पैसा मिळाला किंवा खूप मोठी नोकरी लागली, तुमच्याकडे बंगला गाडी असेल तरच तुमच्यावर स्वामींची कृपा आहे का? तर नाही. महाराज स्वतः लंगोटी परिधान करत असत, म्हणजे महाराजांना मोठेपणा, दिखाऊपणा किंवा सोनं नाणं या कुठल्याही गोष्टीशी कोणताही संबंध नाहीये. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बघा, अगदी कोल्हापूरची आपली अंबाबाई सजून धजून असते कारण ती अंबाबाई आहे. शिर्डीचे आपले साईबाबा ते सुद्धा छान असे वस्त्र किंवा भरपूर दागदागिने त्यांच्यापर्यंत येत असतात, कारण ते पण एक असं मोठं देवस्थान आहे, म्हणजे प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे. पण जेव्हा तुम्ही अक्कलकोटमध्ये प्रवेश कराल तेव्हा तिथं तुम्हाला साधेपणा जाणवतो. सोनं, चांदी, श्रीमंती, गाडी, बंगला हे सगळं सोडून, म्हणजे ह्या सगळ्याची लालसा सोडून जर तुम्हाला स्वामी सेवेत यायचं असेल तरच तुम्हाला स्वामी सेवा रुजू होणार. याचा अर्थ काय की असं नाही म्हणत मी की स्वामी सेवेत आलंय म्हणून आपण वैराग्याचं जीवन जगायचं, बिलकुल नाही. कारण आपण मानव आहोत, आपण देव नाहीये की नुसतं बघून आपलं पोट भरेल असं आहे का? तर नाही. आपल्याला ते जेवण जेवावं लागेल. ते जेवण रोजचं 2 वेळचं कमवण्यासाठी, जेवण करण्यासाठी जी मेहनत असते ती देखील करावी लागेल. आपण मानव आहोत, आपल्याला कोणी दुखावलं रडू येईल, आपल्याला कोणी हसवलं हसू येईल, आपल्याला कोणी फसवलं आपल्याला वाईट वाटेल, कारण हे सामान्य व्यक्तीची लक्षणं आहेत. म्हणून तुम्हाला जर महाराजांची कृपा हवी असेल तर सगळ्यात आधी आपल्यातला अहंकार सोडावा लागेलच लागेल. ज्या वेळेस तुम्ही अहंकार सोडाल, ही एक गोष्ट सोडाल ती म्हणजे अहंकार, तेव्हा तुम्हाला स्वामी आपलंसं करतीलच. आणि ह्याचा अर्थ असा आहे का की अहंकारी व्यक्तींना स्वामी आपलंसं करणार नाहीत? करतील ना, पण ते त्याचा अहंकार गाळून पण पाडतील, एवढं पण मी तुम्हाला सांगते. आता नवीन वर्षापासून जर तुम्हाला स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे, तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे, तर लक्षात घ्या मैत्रिणींनो, सगळ्यात आधी तुमच्या घरात हवी ती आपल्या महाराजांची सुंदर अशी मूर्ती. आता अगदी मी नाही म्हणत की तुम्ही खूप मोठी मूर्ती घ्या, खूप चांगली मूर्ती घ्या, पण पंचधातूची मूर्ती ज्या देवघरामध्ये स्थापन केली जाते, आता मी स्वतः या सगळ्या ज्या मूर्ती आहेत त्या प्राणप्रतिष्ठा करून विधिवत पूजा वगैरे करून तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर अशा पद्धतीची महाराजांची मूर्ती प्रत्येकाने देवघरामध्ये अशा पद्धतीचीच मूर्ती बसवा. कोणाकडे ग्रेनाईट असेल, कुणाकडे रंगीबेरंगी मूर्ती असतील किंवा हात वरती केलेल्या वगैरे मूर्ती असतील तर त्या तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. मी असं नाही म्हणणार की त्या ठेवू नका, पण त्या हॉलमध्ये ठेवा. आणि देवघरामध्ये पहिल्यांदा तुम्ही एक काम करा की अशी मूर्ती स्थापन करा. नवीन वर्ष चालू होत आहे, पहिला वार आहे गुरुवार, तर गुरुवारी तुम्ही आपल्याकडे किंवा आत्ताच ऑर्डर करा, मी पाठवून दिली तर गुरुवारपर्यंत तुमच्याकडे पोचेलही. आजच्या आज जर ऑर्डर केली तर मी प्राणप्रतिष्ठा करून तुमच्यापर्यंत पोचवेन. त्यासाठी बघा खाली नंबर दिलेला आहे. त्याच पद्धतीने दत्त महाराजांची मूर्ती ही सुद्धा देवघरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आता ह्याचं महत्त्व किंवा का असावी हे सांगायला नको, कारण दत्त महाराज घरात असले करणी बाधा, कुणी वाईट नजरेने आले, कुणी काही केलंय, हे प्रसंगच येत नाहीत. जेव्हा दत्त महाराजांची घरावर कृपा असते आणि महाराजांची कृपा असते. पण त्यासाठी ना एक असं ठराविक रूप बघा आपल्याला देवाचं समोर लागतं. आपण चिकार म्हणू की मनात आहे देव वगैरे, पण तरी पण जेव्हा आपण देवघरासमोर बसतो आणि जर देवघरात आपण एकही देव नाही ठेवला तर आपलं देवघरात पूजेला मन लागेल का? तर अर्थातच नाही लागणार, कारण आपण देवांना प्रत्यक्ष बघू शकत नाही, म्हणून आपण मूर्ती स्वरूपात देवांना बघतो. मग प्रत्येक गुरुवारी आपल्या घरी महाराजांची मूर्ती आली की आपली काही कर्तव्य आहेत, ती कोणती, ती तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते की महाराजांशी एक नातं जोडा. वडील, भाऊ, आजोबा असं जे काही नातं आहे किंवा महाराज, थोडक्यात नुसतं महाराज म्हटलात तरी चालेल, त्यांना तुम्ही प्रत्येक गुरुवारी मूर्तीवर अभिषेक घाला. विधिवत पंचामृत, एक वाटीभर पंचामृत करायचं, ज्यामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर या 5 वस्तू असतील. अगदी तुम्ही एक छोटी वाटी करा, नैवेद्याची वाटी, अगदी एवढं केलं पाहिजे आणि ते वाया घालवलं पाहिजे बिलकुलही नाही. अगदी 4-5 चमचे करा. आधी तुम्ही सगळ्यात आधी या मूर्तीवर छान अशा तामणामध्ये मूर्ती ठेवून पाण्याने चमच्यात पाणी घेऊन अभिषेक करा. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. पुन्हा पाण्याने छान असं हिनाचं अत्तर पण आपल्याकडे आहे, हिना अत्तर लावून घ्या. त्यानंतर पिवळे फूल वाहा महाराजांना, गंध लावा आणि महाराजांची मूर्ती डोळे भरून बघा, महाराजांशी बोला आणि फक्त महाराजांना तुमच्या आयुष्यातल्या अडचणींवर तोडगा काढायला सांगा. म्हणजे काय की महाराज आजपासून नवीन वर्षात माझं जे आयुष्य आहे ना मी ते तुमच्या हवाली करतेय. मग माझे काही आता उदाहरणार्थ सांगते की माझी मुलं कशी शिकतील, महाराज हे तुम्ही बघा, ते कष्ट करतील पण त्यांना काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे तुम्ही बघा. किंवा आता मी समजा घर, आत्ता मी घर घेतलेलं आहे तर महाराज हे पुढंपर्यंत नेण्याचं काम तुमचं आहे. मी घेतलंय, मी कष्ट करीन, मी ते फेडेन हे माझं आहे, पण तुम्ही हे करून घ्या माझ्याकडून. थोडक्यात काय तर कष्ट मी करीन पण ताकद मला तुमच्याकडून हवी आणि तुमचा आधार, तुमची सावली माझ्या मागे कायम हवी. आणि महाराज म्हणतातच बघा की भिवू नकोस, मी तुझ्या मागे आहे, म्हणजे कायम आहे. तर थोडक्यात सांगते, आता गाडीचा EMI असेल, घराचा EMI असेल, सर्वसामान्य व्यक्ती ज्या असतात माझ्यासारख्या बरं का, मी असं नाही म्हणत की मिडल क्लास असं पण नाही, मिडल क्लासच जे व्यक्ती असतात माझ्यासारख्या, त्यांना EMI शिवाय पर्याय आहे का? नाही आहे. कारण आपल्याकडे एक गाडी जर घ्यायची फोर व्हीलर म्हटलं तर 9-10 लाख रुपये रोख अर्थातच नाही आहेत. त्यामुळे आपल्यासारखी अगदी फ्रीज वगैरे पण हप्त्यावर आपल्यासारखे लोक घेतो आपण. कारण जर तुम्ही 15-20 हजार रुपये साठवून, जर एक उदाहरण देते, फ्रीज घ्यायचा आहे तर 10-15 हजार पगारातून प्रत्येक महिन्याला हजार हजार काढायला किमान 2 वर्ष जातील, तेव्हा एक वस्तू घरामध्ये येईल. त्यापेक्षा एखादी वस्तू घेतली की त्याचे पैसे आपोआप दिले जातात. आता इथल्या वस्तू नाही, पण ज्या माझ्या पहिल्या घरातल्या होत्या त्या सगळ्या मी EMI वर घेऊन हळूहळू पैसे दिले होते आणि घर असं छान भरलं होतं. सांगायचा उद्देश काय की EMI वाईट नसतो, पण त्या EMIला गांभीर्य घेणं, गांभीर्य नाही घेतलं आपण तर मग ते अंगलट येतं. त्यामुळं घर म्हणा किंवा फोर व्हीलर असेल, कार असेल किंवा मुलांचं शिक्षण असेल मोठं मोठं. आता आपल्या अखिलेशचेच बघा तुम्ही शिक्षण की भरपूर फी आहे. तर अशा गोष्टी आपल्याला कर्ज काढल्याशिवाय इम्पॉसिबलच आहेत. त्यामुळं कर्जाला घाबरू नका, ते कसं फेडू शकाल, अजून काय प्रगती करू शकाल, मी त्याच्यावर तुम्हाला उपाय देत असते, सेवा देत असते. आता लक्ष्मी कुंचनसारखी महान सेवा मी तुम्हाला विधिवत इथं कोल्हापूरच्या अंबाबाईच्या कुंकवानं छान अशी सिद्ध करून देते. तर तुम्ही या नवीन वर्षात स्वामी मूर्ती, महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती, विष्णू लक्ष्मीचे पाय दाबतानाची मूर्ती आणि हे तुम्ही अवश्य घ्या. म्हणजे तुम्हाला जर प्रगती करायची आहे तर हे सगळं घेऊन त्याच्या विधिवत पूजा करा. श्रीयंत्र घ्या, कुबेर यंत्र घ्या. उगाचच जे लोक बोलतात ना की श्रीयंत्र नसावं, या लोकांकडे लक्ष देऊ नका. कारण देवघरात आपण देवच ठेवण्याचे सल्ले देत आहोत. म्हणजे श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, ह्या प्रत्येक गोष्टीमागे शास्त्र आहे. मोठे मोठे गुरुजी हे या गोष्टी देतात, आपल्याला सांगतात, तर त्यांना काहीतरी कळत असतं म्हणून सांगतात. श्रीयंत्र देवघरात ठेवणं म्हणजे पसारा बिलकुल नाहीये, म्हणजे ते एक लक्ष्मीचं आसन आहे श्रीयंत्र हे, त्यामुळे त्याला नावं नका ठेवू आणि कुणी ठेवत असेल तर दुर्लक्ष करा. तुमच्या मनाला जे पटेल ते करा. माता लक्ष्मीची सेवा करा, आपल्या कुलदेवीची सेवा करा, महाराजांची सेवा करा, दत्त महाराजांची सेवा करा. रिकामं देवघर जर असेल, एक दोनच देव किंवा नुसते फोटो, तर त्याला देव पण येत नाही. म्हणजे मला सांगण्याचा अर्थ हा आहे की तुम्ही विधिवत या गोष्टींची स्थापना घरामध्ये करा, तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही, त्याची खात्री मी तुम्हाला देते. आता कुंचन सेवा, कुंचन सेवा का करावी? तर तुम्हाला घरामध्ये आर्थिक स्थैर्य पाहिजे असेल, पैसा वाढवायचा असेल, तुम्हाला संपत्ती वाढवायची असेल, तुमची स्वप्न पूर्ण करायची असतील, तुम्हाला तुमचा बिझनेस चांगला चालावा वाटत असेल, मुलांना नोकरी व्यवसाय चांगले लागावेत असं वाटत असेल, अर्थातच पैशाचे सगळे प्रॉब्लेम दूर करण्यासाठी कुंचन सेवा आहे. बरं, असं आहे का तुम्हाला ते दर आठवड्याला बदलायचे नाहीये? एकदा घेतलं, एकदा तुम्ही वन टाइम ते घेतलं की तुम्हाला ते कायमस्वरूपी जाणार आहे. त्याच्यावर तुम्ही सेवा करून करून ते सिद्ध करत असता, हे लक्षात घ्या. आम्ही सिद्ध करून म्हणजे आम्ही त्याची फक्त पूजा करून देतो, पण त्याच्यात जीव तुम्हाला ओतायचा आहे, सेवा तुम्हाला करायची आहे. कुंचन सेवा म्हणजे नुसताच तांदळाने ग्लास भरणे अर्थातच नाही, तर नामस्मरण करत महालक्ष्मीचा तो ग्लास भरायचा आहे, तुपाचा दिवा, समई लावायची आहे, त्यानंतर गुलाबाचे फूल, गजरा, सुगंधी वातावरण करायचे आहे, शेवयांच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, घरात श्री सुक्ताचे पठण करायचे आहे, व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे, महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे, तेव्हा ती कुंचन सेवा रुजू होते. असं नाही की तुम्ही तो ग्लास आणलाय कुंचनचे पात्र आणि तुम्ही तांदूळ भरून ठेवले, तुम्हाला माता लक्ष्मी प्रसन्न झाली, असं नाही. तर सेवा करणंच करणं आहे. फक्त कुंचन भरणे म्हणजे काय आहे, तर कुंचन भरल्यामुळं आपल्या घर सुद्धा भरलं जातं, लक्षात घ्या. त्या कुंचनवर चिन्ह कशासाठी आहे, तर शंख, चक्र, नाम ही कशासाठी चिन्ह आहेत, तर ही शुभ चिन्ह आहेत जी माता लक्ष्मीच्या खूप जवळची आहेत. आणि अशा पद्धतीचं कुंचन जेव्हा आपण विधिवत तिच्या आवडीच्या वस्तूंनी भरतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करण्यासाठी म्हणजे घरामध्ये येण्यासाठी तिला यावंच लागतं. इतकी ही सुंदर सेवा आहे. म्हणून मी तुम्हाला हा सल्ला देते की तुम्ही नवीन वर्षात बाकीचे खर्च किंवा तुम्ही जर 31 तारखेला 31 म्हणजे म्हणतात ना साजरं करणं किंवा नॉनव्हेज किंवा बाकी काय जे असतात पार्ट्या ते करणं, यापेक्षा जर तुम्ही या सेवा कराल, रात्रभर महाराजांची सेवा करा किंवा सारामृत म्हणा, बघा तुम्हाला किती सुंदर छान रिझल्ट मिळतो ते. तर चला, तुम्हाला काही मागवायचं असेल तर नंबर दिलेला आहे, त्यावर माझ्याशी व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधा. कृपया फोन करू नका. श्री स्वामी समर्थ.